या देवी सर्वभूतेषु महागौरीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये हार्दिक असं स्वागत आहे. तर आज आहे 30 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. आज आहे नवरात्रातील नववी माळ. नववी माळ ही महागौरीला म्हणजेच दुर्गा मातेच्या आठव्या स्वरूपाला समर्पित आहे. आज मंगळवार तर आहेच, पण आज दुर्गा अष्टमीसुद्धा आहे, म्हणजेच आपल्याला आज कन्यापूजनसुद्धा करायचे आहे. शास्त्रानुसार पाहिलं तर कन्यापूजन करतेवेळी ज्या कन्या आहेत त्या 2 वर्षांपासून 9 वर्षांच्या असाव्यात. 9 वर्षांपर्यंतच्या कन्यांना देवी दुर्गा स्वरूप मानलं जातं. मोठ्या आनंदाने, उत्साहाने व श्रद्धेने कन्यापूजन केल्याने सुख, शांती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. कन्यापूजन करताना जेवणात हलवा, पुरी, खीर, काळे हरभरे, फळ यांचा समावेश करावा. कन्यापूजन झाल्यावर कन्यांना आपल्या सामर्थ्यानुसार काही भेटवस्तू द्याव्यात आणि त्याचबरोबर काही दक्षिणा पण द्यावी. नवरात्रातील ह्या नवव्या माळेला कशाची माळ घालावी, देवीला नैवेद्य कोणता दाखवावा, कोणता मंत्र म्हणावा, देवीच्या रूपाची माहिती काय, हे सगळं आपण ह्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. तर नवव्या माळेचा शुभ रंग आहे गुलाबी. आज आपल्याला माता महागौरीची पूजा करायची आहे. आपल्याला कमळ, गुलाब, जास्वंद या फुलांची माळ घालायची आहे. देवीला खोबरे, नारळ, खीर, खोबऱ्याची मिठाई यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. महागौरी देवीला खोबरे, नारळ, खीर, खोबऱ्याची मिठाई यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. महागौरी देवी ही चतुर्भुज असून देवीच्या एका हातात त्रिशूळ तर दुसऱ्या हातात डमरू आहे. देवीच्या तिसरा हात हा अभयमुद्रेत असून चौथा हात वरद मुद्रेत आहे. देवीचे वाहन बैल आहे. ओम देवी महागौरी नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा मंत्रजप करायचा आहे. आज आपल्याला दुर्गा सप्तशतीचा आवर्जून पठण करायचे आहे. माता महागौरीची कथा थोडक्यात जाणून घेऊयात. जेव्हा माता महागौरी 8 वर्षांची होती तेव्हापासून त्यांनी देवाधिदेव महादेव शंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्या तपश्चर्येमुळे त्यांचे शरीर काळे पडले. त्यानंतर शिवाने प्रसन्न होऊन त्यांना वरिले आणि माता महागौरीला गंगाजलाने स्नान घातले. गंगाजलाने स्नान घातल्यामुळे देवीचं सौंदर्य अधिकच खुललं. मातेचे रूप हे चंद्रासारखं उज्ज्वल आणि कमळासारखे पवित्र आहे. ओम देवी माता महागौरी नमः या मंत्राबरोबरच आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राचा जपसुद्धा आपल्याला करायचा आहे. आपण आज जितका होईल तितका मंत्रजाप करायचा आहे, देवीला प्रसन्न करून घ्यायचं. अशीच माहिती तुम्हाला दररोज हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या दिवशी कोणती माळ, कोणता नैवेद्य, देवीचं स्वरूप कोणता, देवीला नैवेद्य कोणता दाखवावा हे नवनवीन व्हिडिओमधून माहीत होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आजची माहिती कशी वाटली ते नक्कीच कॉमेंट करून सांगा. आणि कॉमेंटमध्ये ओम देवे महागौरे नमः आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. नारायणी नमोऽस्तु ते. नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.